एका A I कंपनीमुळे जगभरातील लाखो लोकांचे जॉब जाण्याचं संकट निर्माण झालेलं आहे. एका A I कंपनीमुळे पूर्णपणे I T industry जी आहे ती कोलॅप्स झालेली आहे. मागच्या पाच दिवसापासून आपण बघतोय की ग्लोबल मार्केटमध्ये कंटिन्युअसली I T सेक्टरमधनं गुंतवणूकदार पैसे विड्रॉ करतायत. इंडियन स्टॉक मार्केटमध्ये बघितलं आपण तर इन्फोसिस म्हणा, टी सी एस म्हणा, विप्रो म्हणा, प्रत्येक I T कंपनीचा जो स्टॉक आहे तो जवळपास वीस ते पंचवीस टक्के डाऊन आहे. आजही बघितलं आपण तर कंटिन्युअसली I टीमधनं लोक पैसे विड्रॉ करतायत. तर याच्या मागची कारणं काय आहेत, ही कुठली कंपनी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये I T सेक्टरचा काय भविष्य आहे आणि तुमचा जॉब तर जाणार नाहीये ना, आणि आपला कुठला मराठी माणूस आहे की त्याला ग्लोबल मार्केटमध्ये Patil Effect नावाने ओळखलं जात आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओची सुरुवात करूया. कंपनीचं नाव आहे anthropic. ही एक अमेरिकन बेस्ड कंपनी आहे. ही सर्व्हिस प्रोव्हाइड करते, म्हणजेच काय की मॅन्युअली जे काम होणार होते आय टीमध्ये ती आता A I करणार आहे. म्हणजेच आपल्याला कुठलाही प्रश्न जो पडला तो आपण चॅट जी पी टीला वापरतो, म्हणजे विचारतो, जेमिनीला विचारतो आणि तिथनं आपल्याला एका सेकंदामध्ये आन्सर मिळतं. याच पद्धतीनं आय टीमध्ये ज्या काम करणाऱ्या कंपन्या आहेत यांना कुठलंही काम करायचं असेल तर त्यांच्यासाठी ह्यांनी एक एजंट लॉन्च केलेला आहे, क्लाउड A I. तर हा सर्व्हिस कुठला प्रोव्हाइड करतो, तर हा कोड लिहून देणार आहे. म्हणजेच काय, याच्या आधी काय होतं की आपल्याला ॲप बनवायचं आहे, आपल्याला वेबसाईट बनवायची आहे, तर इंजिनियर लागत होता, त्याला कोडिंग करावं लागत होतं आणि त्याच्यानंतर ती ॲप किंवा ती वेबसाईट बनत होती. आता काही नाहीये, तुम्ही फक्त त्याला ऑर्डर करायची आहे क्लाउड ए आयला आणि त्याच्यानंतर तो लगेच कोड ॲटोमॅटिकली लिहिणार आहे. म्हणजेच काय की कोडिंग करणारे जे लोक लोक आहेत, जे इंजिनियर आहेत, त्यांचा जॉब खतरा आहे. त्याच्यानंतर काय आहे की डेटा विश्लेषण करणार आहे. इंडियन स्टॉक मार्केटमध्ये बघितलं आपण, म्हणजे इंडियन I T सेक्टरमध्ये जर बघितलं आपण तर खूप सारे लोक जे आहेत ते डेटा अनालिसिसमध्ये आहेत आणि त्यांचा जॉब जो आहे तो आता A I करणार आहे, हा एजंट करणार आहे. त्याच्यानंतरचं काय आहे की बिझनेस सपोर्ट, म्हणजे बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत आय टीमध्ये काम करणाऱ्या, या कंपन्यांना आपण सपोर्ट देत होतो इंडियामधनं, कारण की आपल्याकडे मॅन पॉवर होती. आता हा जो सपोर्ट पण देत होतो तो सपोर्ट आता लागणार नाहीये, कारण हा एजंट देणार आहे सपोर्ट. त्याच्यानंतर ग्राहक सेवा म्हणजे कस्टमर केअर, जे बी पी ओ ऑफिसेस जे इंडियामध्ये आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये इंडियन लोकांना रोजगार मिळतोय ना, तो पण आता ॲटोमॅटिक होणार आहे. त्यामुळं यू एस मार्केटमध्ये, इंडियन स्टॉक मार्केटमध्ये ज्या I T कंपन्यांचा बिझनेस आहे ना, त्या तिथं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि इंडियामध्ये जर बघितलं आपण तर आपण जवळपास पंचावन्न ते साठ लाख लोक जे आहेत ते आय टीमध्ये काम करतात आणि डायरेक्टली म्हणजे इनडायरेक्टली या सेक्टरशी जे निगडीत आहे काम करणारे लोक जर बघितले आपण ते जवळपास तीन ते चार करोड लोक आहेत. म्हणजे या सर्व लोकांच्या जॉबवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, कारण की यातले भरपूर साऱ्या ज्या गोष्टी आहेत ना ते आता A I करणार आहे, हे एजंट करणार आहेत. मग सर्वांना प्रश्न पडला असेल की येणाऱ्या काळामध्ये I T sector संपणार आहे का? तर असं नसतं.
कंटिन्युअसली असे चेंजेस ग्लोबल मार्केटमध्ये येत असतात. कम्प्युटर ज्यावेळेस आलं त्यावेळेस लाखो लोकांनी जर बघितलं आपण तर संप केला होता की असंख्य लोकांचे जॉब जातील, पण त्या गोष्टीनंतर हळूहळू कमी होत गेल्या. हा, जॉब गेली भरपूर लोकांची, पण नवीन जॉब क्रिएट सुद्धा झाली. तर I T सेक्टरमध्ये पण नवीन जॉब क्रिएट होतील, जसं की AI इंटिग्रेशन आहे, AI मॉनिटरिंग आहे, कस्टम AI डेव्हलपमेंट आहे, त्याच्यानंतर डेटा गव्हर्नन्स आहे. या पद्धतीचे नवीन जॉबही तयार होतील. पण तुम्हाला अपग्रेड होणं गरजेचं आहे. जे सध्या आय टीमध्ये काम करतायत त्यांना AI शिकणं बंधनकारक आहे, कारण की तुमच्या जॉबला आता शाश्वती राहिलेली नाहीये. तुम्हाला कंटिन्युअसली अपग्रेड होणं गरजेचं आहे, कारण की AI चालवणारे माणसं पण येणाऱ्या काळामध्ये लागतील. इंडियन इकॉनॉमीला I T industry खूप महत्त्वाची आहे, कारण की आपल्या भारतातील जितकेही मोठे शहर आहेत ना, तिथं मोठे मोठे I T hub आहेत आणि त्यातनं लाखो लोकांना रोजगार मिळालेला आहे. आणि तिथं जर आपण इकॉनॉमी बघितली तर सगळी इकॉनॉमी I टीशी निगडीत आहे. त्यामुळं इंडियन इकॉनॉमीला पण या गोष्टीचा इफेक्ट होणार आहे. इंडियन I T कंपन्यांचं जर बिझनेस मॉडेल जर बघितलं आपण तर जितकी जास्त लोक तितका जास्त रेव्हेन्यू. म्हणजेच काय की आपल्या इंडियाकडं मॅनपॉवर खूप होती आणि कमी पैशामध्ये लोक काम करायचे, त्यामुळे आपल्याला फॉरेन मार्केटमधनं I T इंडस्ट्रीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला बिझनेस मिळत होता. पण आत्ता सध्या जर बघितलं आपण तर आत्ता हे AI टूल्स येत आहेत, त्यामुळे लोकांची संख्या कमी होणार आहे. म्हणजे दहा ते पंधरा लोकांचं काम खूप एक ते दोन लोकच करणार आहेत. त्यामुळं आपल्या इथं पण भविष्यामध्ये I T इंडस्ट्रीमध्ये काम करणारे जे लोक आहेत ना, त्यांच्या जॉबला धोका निर्माण झालेला आहे. आणि आत्ता सध्या जर बघितलं आपण तर अशा पद्धतीचे मार्केटमध्ये कंटिन्युअसली ज्यावेळेस चेंज होत राहतात ना, तर क्रॅश येत राहतात. त्यामुळं हा जो चेंज होतोय ना, याला थोडे दिवस लागतील, पण अशा चेंजमध्ये आपण न घाबरता इन्व्हेस्टेड राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण मेन मुद्द्यावर येऊया की हा Patil Effect काय. anthropic नावाच्या कंपनीमध्ये टेक्नॉलॉजी चीफ म्हणून काम करणारे राहुल पाटील आहेत. हे एक मराठी आहेत. तर यांचं या कोडिंग एजंटमध्ये सगळ्यात मौल्यवान काम आहे, त्यामुळे याला आपण Patil Effect म्हणतो. स्मार्ट इन्व्हेस्टर सारखं या डाऊनफॉलचा पण आपण फायदा घेतला पाहिजे. आज जर मार्केट डाऊन असेल ना, तर मी काही ना काहीतरी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. म्हणजेच काय, या डाऊन मार्केटचा मला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यामुळं तुम्हाला लॉंग टर्ममध्ये चांगली वेल्थ क्रिएट करता येऊ शकते. अशाच नॉलेजेबल कंटेंटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.